आज आपण पाहणार आहोत डायरेक्ट ब्लाऊजवरून कटिंग कशी करायची आणि एकदम परफेक्ट अशी कटिंग होणार आहे. आणि डायरेक्ट आपण ब्लाऊजवरच म्हणजे अस्तरवर कटिंग करून घेणार आहोत, स्टेप बाय स्टेप परफेक्ट अशी कटिंग करून घेणार आहोत. त्यासाठी हे ब्लाऊज आहे मापाचं आणि याचे माप कसे घ्यायचे ते आपण आज पाहणार आहोत. आणि तुम्ही जर नवीन असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा, कारण तुम्हाला बऱ्याच जणांना नवीन जुन्या ब्लाऊजवरून मापं कसे घ्यायचे परफेक्ट ते थोडंसं म्हणजे नवीन असल्यामुळं समजत नाही. तर आपण त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे की जेणेकरून त्यांनी हा व्हिडिओ पाहून त्यांचे ब्लाऊजचे जे माप आहेत ते परफेक्ट कसे घ्यायचे, गळा म्हणजे व्यवस्थित एकदम परफेक्ट कसा यावा मापामध्ये ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शोल मोंढा असेल, मोंढ्याचं मापसुद्धा परफेक्ट आपण कसं घ्यायचं, कसं घ्यावं लागतं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता सुरू करूया. सर्वप्रथम आपण यामध्ये उंचीचं माप प्रथम घेणार आहोत. तर पाहू शकता हे ब्लाऊज आहे, हे शोल्डर आणि हे उंची. तर आपण हे शोल्डरपासून उंची घेणार आहोत आणि कोणत्याही ब्लाऊजची तुम्हाला याच प्रकारे उंची घ्यायची आहे, दुसरं काहीच करायचं नाही. तुमचं कोणतंही माप असो, कसंही माप असो, तर याप्रमाणे तुम्हाला उंची घ्यायची आहे. उंची आहे तेरा इंच, आपण ठेवणार आहोत चौदा इंच. तर हे आपण हे चौदा इंच ठेवणार आहे, कारण आपल्याला एक इंच आपण वाढून घेतलेलं आहे उंचीमध्ये. तुम्हाला सुद्धा तुमच्या ब्लाऊजमध्ये कोणत्याही मापाचं ब्लाऊज असो तुम्हाला उंचीमध्ये वाढून घ्यायचं आहे. आता बऱ्याच जणांना शोल्डर कसं मोजायचं हे समजत नाही, तर आपण आता एक तुम्हाला ना म्हणजे एक स्ट्रिक वापरणार आहोत आपण, आणि कोणतंही ब्लाऊज असो तुमचं तर त्यासाठी तुम्हाला हेच मापं टाकायचे आहेत. तर आपण काय करणार आहोत, सर्वप्रथम आपण गळा ठेवणार आहोत सव्वा दोन इंच. ग गळा आपल्याला सव्वा दोन ठेवायचा आहे आणि हे शोल्डर जुनं शोल्डर आपण मोजून घ्यायचं आहे आणि आपण जुनं शोल्डर आपल्याला दोन इंच तयार झालेलं आहे, तर आपण एक इंच वाढून ठेवायचं आहे. एक इंच काय करायचं आहे, वाढून ठेवायचं आहे, म्हणजेच आपल्याला तीन घ्यायचं आहे. आणि आपण आता टोटल मोजूया आपलं शोल्डर आणि गळा किती येणार आहे. तर इथे येत आहे साडेपाच इंच, तर आपण आहे तेवढंच ठेवायचं आहे साडेपाच इंच, कारण हे परफेक्ट असं माप होणार आहे. कारण याला आपण गळा तुम्हाला माहीत नाही म्हणजे शोल्डर माहीत नाही कसं मोजायचं, तर आलेल्या शोल्डरमध्ये आपण एक इंच ॲड करायचं आणि सव्वा दोन गळा ठेवायचं. कोणतंही बंद गळ्याचं जरी असेल तरीही तुम्हाला त्याच प्रकारे करायचं आहे, म्हणजे तुमचं जे शोल्डर आहे मापाचं तेवढंच येणार आहे आणि परफेक्ट येणार आहे. तर आता आपण आपलं शोल्डर गळा झालेला आहे. आता आपण मोंढा ठेवणार आहोत. आता सर्वप्रथम आपण ना गळा करून घेऊया, गळ्याचं माप करून घेऊया. आता बरेच जण गळा मोजताना या प्रकारे मोजतात, तर या प्रकारे न मोजता आपण काय करायचंय, आता हा गळा आहे आपल्याला परफेक्ट कसा मोजायचा आणि परफेक्ट कसा यावं तर आपण हेच पाहणार आहोत. आता आपल्याला गळा आपल्याला हे मोजायचा आहे, तर आपण सर्वप्रथम गळ्याला या प्रकारे करून घ्यायचा आहे गळा असा. तर हे असं हे करून घेऊया व्यवस्थित आणि तर पाहू शकता आपण गळा ठेवलेला आहे साडेपाच इंच, म्हणजे आहे तेवढा आपल्याला परफेक्ट येणार आहे साडेपाच. आणि आता आपण मोंढा कसा मोजायचा, आता बरेच जण मोंढा असा मोजतात, तर असा न मोजता आपल्याला काय करायचं, हा मोंढ्याचा आकार जो आहे तो आपण असा गोल आकार करून घ्यायचा आहे, म्हणजे तुमचं मोंढ्याचा आकार जास्त होणार नाही आणि ब्लाऊज फिटिंगला खराब होणार नाही. तर त्यासाठी आपण हे असं गोल आकार करून घ्यायचं आहे परफेक्ट असं या प्र-, प्रकारे. तर आपण मोजूया आपला मोंढा किती आहे. आता आपल्याला ही जी खूण आहे, आपण ही जी रेषा आहे ही ओढून घ्यायची आहे. तर आपला, आपला मोंढा आहे पाच इंच, तर आपण ठेवून द्यायचा आहे पाच इंच. पाहू शकता पाच इंच आपल्याला मोंढा ठेवायचा आहे आणि गळा आपल्याला साडेपाच इंच ठेवायचा आहे. आता आपण हे खुणा करून घेतलेले आहेत आणि आपण याला हे आता मॅच करून घेऊया. आणि हे तुमचं ब्लाऊज या प्रकारे जर तुम्ही मोजलं तर तुमचं ब्लाऊज कधीच बिघडणार नाही किंवा कमी जास्त नाही तो होणार. तर मी हे गिऱ्हाईकाचंच ब्लाऊज आहे आणि त्यावरच तुम्हाला शिकवत आहे, त्याच्यामुळं तुम्हाला नो टेन्शन, काळजी घेऊ नका, कारण तुम्हाला तुमचं ब्लाऊज परफेक्ट शिवता येणार आहे ही खात्री, कारण या प्रकारे तुम्ही जर मापं घेतले तर. आता आपण पाहू शकता ही ब-, वाढीव बटनपट्टी आहे, ती वाढीव आपण न घेता आपण डायरेक्ट हे घ्यायचं आहे. तर आपलं छातीचं माप आलेलं आहे साडेनऊ इंच आहे, तेवढंच ठेवायचं आहे तुम्हाला साडेनऊ इंच, आणि त्यामध्ये तुम्हाला एक इंच आपल्याला ॲड करायचं आहे मापासाठी म्हणजे मार्जिनसाठी. तर आपण हे आता आपण काय करायचं, पाठीमागून आपण मोजून घेऊया की आपलं म्हणजे पूर्ण बरोबर येत आहे की कसं आपण चेक करून घ्यायचं. आता साडेनऊ म्हणजे एकोणीस इंच आपलं तयार होणार आहे, राईट आलं एकोणीस इंच. तर आहे असं हे आपलं आता परफेक्ट माप झालेलं आहे. पाठीचा भाग आपण परफेक्ट, पाठीमागचा जो भाग आहे तो आपण परफेक्ट असं माप टाकून घेतलेला आहे आणि याचमध्ये आपण समोरचं करून घेणार आहोत. आता या ब्लाऊजचा गळा थोडासा कमी असल्यामुळं आपण सव्वा इंच हे मागचा खड्डा ठेवणार आहोत, सव्वा इंच ठेवायचा आहे. तर मागचा सव्वा इंच ठेवलेला आहे आणि आपण हे समोरचा काय करायचं आहे, अर्धा इंचावर ठेवायचं आहे. आता इथं तुम्हाला काय करायचं, समज तुमच्याजवळ इथं समोर जर चोळ येत असेल तर तुम्ही या प्रकारे आतूनही घेऊ शकता समोरचा खड्डा, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला चोळ येणार नाही. तर आता आपण हे गोलगळा आता नेहमीप्रमाणे आपण अडीच आणि तीन ठेवायचे आहे आपल्याला क्रॉसपट्टी, अडीच आणि तीन.
तर या प्रकारे ठेवायचं आहे. पाहू शकता अडीच तीन ठेवलेला आहे. आणि आता आपण कटोरी मोजून घ्यायची आहे, म्हणजे आपली कटोरी कमी जास्त कधीच होणार नाही. तर आपण कटोरी मोजून घेऊया किती इंच आहे. तर आपली कटोरी साडेपाच इंच आहे, पाहू शकता पावणे सहा आहे तयार. तर आपण पावणे सहा आहे तेवढीच ठेवायची, पावणे सहा. तर आपण इथे खून करून घ्यायची आहे आणि इथपर्यंत अशी आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आपल्याला कोणत्याही ब्लाऊजसाठी आपल्याला गळ्यापासून काय करायचं, एक इंच वर जायचंय कटोरीचा आकार देण्यासाठी आणि सव्वा दोन आपल्याला समोरच्या खड्ड्यापासून सव्वा दोन यायचं आहे. तर आपण हे व्यवस्थित असा आकार देऊन घेऊया. पाहू शकता हे झाला कटोरीचा आकार. आणि आता आपण कट करून घेऊया. आणि कटिंग करताना मात्र बाहेरून बाहेरूनच कटिंग करायचे, म्हणजे तुमचं ब्लाऊज तुम्हाला जी मार्जिन आहे ती व्यवस्थित राहील, कमी पडणार नाही. तर या प्रकारे आपली आपण काय केलंय, मागचा भाग आणि समोरचा भाग दोन्हीही आपण याच्यावरच कट करून घेतलेला आहे. आणि आपण आता हे फक्त काय करायचं आपल्याला, हे आपल्याला पॅच करून घ्यायचंय व्यवस्थित असं, म्हणजे तुम्हाला पेपर कटिंग करायची अजिबात गरज पडणार नाही. अशी खूप सोप्यात सोपी ही कटिंग आहे. तर पाहू शकता या प्रकारे आपली व्यवस्थित अशी आपली ही खूप छान हे उमठल म्हणजे पॅच झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला फक्त समोरचाच आपल्याला फक्त फ्रंट कट करायचा आहे, बाकी कट कटोरी अजिबात कट करायची नाही. तर ही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि आता आपण हे कटिंग करून घेऊया. खूप सोपी पद्धत आहे, सगळ्याला समजेल अशीच ही पद्धत आहे.
आता आपला फ्रंट कट करून घेतलेला आहे आपण. आता आपल्याला कटोरी काढायची ती पण क्रॉसमध्ये. आता आपण कसं करून घेणार, आता आपल्याला हे आकार जो आहे म्हणजे या या साईडने आपल्याला हे टाकायचं आहे, टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे आखून घेऊया परत, कारण आपल्याला हे पॅच करायचं आहे व्यवस्थित. आणि तुम्ही जर कितीही नवीन असाल तरी तुम्हाला ही कटिंग खूप सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला येऊन जाईल. आणि तुम्ही जसे पेपरवर कटिंग करता त्याच प्रकारे ही कटिंग आहे, फक्त आपण म्हणजे आपला वेळ वाचवलेला आहे आपण. आता आपल्याला सर्वसाधारण आपण दीड इंच आपल्याला खाली घ्यायचं आहे, कटोरीच्या या पॉईंटपासून दीड इंच आपण खाली घ्यायचं आहे. आणि एकूण कटोरी आपल्याला पावणे नऊ पावणे सहा आहे, तर पावणे नऊ ठेवायचे आहे आपल्याला. आणि इक्वल करून आपण हे असं ठेवलेलं आहे. तर आता आपण इथं खून करून घ्यायची आहे आणि इथं इथं पण खून करून घ्यायची आहे, कारण आपल्याला पावणे नऊ ठेवायचं आहे. आणि आपण ही रेष मारून घेऊया आणि ही रेष मारून घेऊया. आता आपण काय करणार आहे, आता इथं मारली, इथं मारली, इथं मारली, आता आपलं हे बरोबर झालं. आता आपण फक्त काय करायचंय, या ठिकाणापासून आपल्याला एक इंच खाली यायचंय, फक्त या ठिकाणापासून एक इंच खाली यायचं. आणि हा जो पॉइंट आहे हा मात्र तसाच काच बटन पट्टी साठी आपण ठेवणार आहोत. आणि इथून मात्र तुम्हाला या ठिकाणाहून तुम्हाला पाव इंच शिलाई ठेवायची आहे, शिलाई मार्जिन गळ्यासाठी, म्हणजे तुमचा गळा छोटा होणार नाही त्याच्यासाठी. आता पाहू शकता आपली जी आपण मार्जिन ठेवतो शिलाई मार्जिन तेवढीच आपल्याला इथं ठेवायची आहे, म्हणजे तुमचा जो गळा आहे तो आहे तेवढाच राहील, कमी होणार नाही. आणि इथं सुद्धा आता आपल्याला हे पाव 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 इंच ठेवायचं आहे. आणि पाव इंच ठेवत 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 आपल्याला हा जो आकार आहे तो आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे परफेक्ट असा. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी बरोबर करून घेतलेला आहे. या ठिकाणी मात्र पाव पाव इंच करत आपण खाली आलेलो आहे. एकदम परफेक्ट अशी ही कटोरी आपली तयार आहे, पावणे नऊ इंच. आता आपण कट करून घेऊया.
पाहू शकता ही कटोरी आपली तयार आहे. आपण काय करायचं आहे, आपला जो फ्रंट आहे तो आपण काय करायचं पाहून घ्यायचं आहे, आपलं कमी जास्त झाले का, कशी कटोरी कमी झाली का. तुम्ही आता मला म्हणजे सवय आहे त्याच्यामुळं मला माहीत आहे की कटोरी कमी होणार नाही. समज जर तुम्हाला जर वाटत असेल, तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला नक्कीच म्हणजे वाटतं की बाबा कटोरी कमी होईल का, तर हे पाहू शकता इथं आपण एक इंच वाढून घेतलेलं आहे, तर एक इंच आपलं हे वाढून आहे, कारण आपल्याला हे कटोरी जोडताना अजून कमी होणार आहे. फक्त असं इतकंसं थोडंसं उरतं. तर अशी ही आपली परफेक्ट आपण ही कटोरी करून घेतलेली आहे तयार. आता आपण काय करणार आहोत, बाही आपली बाही बाकी आहे तर बाहीचं माप टाकून आपण घेऊया. खूप सोप्या पद्धतीने ही कटिंग आहे आणि नक्कीच तुम्हाला समजेल अशीच सांगितलेले आहे साध्या सोप्या भाषेमध्ये. तर नक्की तुम्ही ही कटिंग कशी वाटली कमेंट्स करून सांगायची आहे. अतिशय छान अशी हे सोप्यात सोपी कटिंग मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर पाहू शकता बाही लांबी आपली सहा आहे, आपल्याला सात ठेवायची आहे. तर आपण साडेतीनचा आपल्याला उतार द्यायचा आहे. आता आपण पाहून घेणार आहोत आपली बाही रुंदी बरोबर आहे की नाही, ते चेक करून घ्यायचं, नंतरच कट करायचं आपल्याला. तर आपली बाही रुंदी सुद्धा व्यवस्थित आहे. आता आपण कट करून घेऊया. तर ही होती सोप्यात सोपी कटिंग. कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे आणि लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायचं आहे. आता आपली राहिली आहे क्रॉसपट्टी, आपण क्रॉसपट्टी काढून घेऊया. आता आपण नेहमीप्रमाणे आपली क्रॉसपट्टी किती आहे, अडीच आणि तीन, आपल्याला एक एक इंच वाढून घ्यायचं आहे आणि हा जो काट आहे तो आपण कट करून टाकणार आहोत, त्याच्यावरच आपल्याला घ्यायचा आहे. तर हे साडेतीन आणि हे चार आणि आपलं साडेनऊ दहा अकरा आपण ही कटोरी लांबी ठेवणार आहे, क्रॉसपट्टी ठेवणार आहोत. तर अशी ही सोप्यात सोपी क्रॉसपट्टी काढण्याची सुद्धा पद्धत आहे, अजिबात कमी पडणार नाही. आणि मा नेहमी आपण ही वाढून का घेतली आहे, मागच्या समोरच्या भागासाठी, मागचा भाग मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा एक इंच वाढून असतो, त्यासाठी आपण एक इंच क्रॉसपट्टीमध्ये ठेवलेला आहे. तर अशी ही परफेक्ट आपली ही उंची अजिबात कमी न पडता बरोबर होणार आहे. पाहू शकता ही झाली आपली क्रॉसपट्टी. तर या प्रकारे आपण व्यवस्थित अशी ही कटिंग करून घेतलेली आहे. तर नक्कीच सर्वांना आवडेल आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. अशी ही आपली परफेक्ट अशी आपली कटिंग झालेली आहे तयार.